नमस्कार आणि तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा marathi meghana चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सो फायनली आपले राम आलेले आहेत, त्यांची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि मी नवीन कढई घेतली होती. म्हटलं चला पहिला प्रसाद जो आहे या कढईमध्ये आपल्या रामासाठी बनवूयात. सो त्यासाठी इथे मी कढईत घेतलेला आहे तूप, त्याच्यात टाकले भरपूर सारे ड्रायफ्रूट्स, व्यवस्थित परतून घेतलेले आहे आणि खिसून घेतलेला गाजर आहे. हे तर मी वन के जी गाजर घेतलेला आहे. एक पाच मिनिटासाठी आपल्याला हे तुपामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळ परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे दूध. सो वन के जी जे काही गाजर आहे, वन ए एक किलो जे गाजर आहे त्यासाठी मी इथं एक लिटर दूध टाकलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि पूर्ण जे दूध आहे ते पूर्ण आटेपर्यंत व्यवस्थित आपल्याला हे हलवत राहायचं आहे आणि थोड्या वेळ तुम्ही हे झाकून देखील ठेवू शकता. आणि तुमच्याकडे टाईम कमी आहे, तुम्हाला फटाफट बनवायचं आहे तर तुम्ही हे डायरेक्ट कुकरमध्ये टाका खिसलेलं गाजर आणि दूध आणि एक ते दोन शिट्ट्या काढून घ्या. दूध देखील भरपूर प्रमाणात जे काही आटलं जातं त्याच्यामध्ये आणि तुमचा जे कुकिंगचा टाईम आहे तो थोडासा वाचेल. सो नंतर मी ते टाकलेलं आहे दोन ते तीन ड्रॉप विनेगर, जे काही व्हाईट विनेगर आहे ते टाकलेलं आहे. त्याच्यामुळे एक जो मावाचा मावासारखा जो जो टेक्स्चर जे येतं त्याच्यामुळे येतं. सो इथं मी दोन तीन ड्रॉप ते टाकलेलं आहे आणि इथे मी टाकलेलं आहे इलायची पावडर आणि जे आपण ड्रायफ्रूट जे सगळे परतून घेतलेले ते टाकलेले आहेत. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि पूर्ण दूध जे आटल्यानंतर इथं मी टाकलेला आहे थोडासा खोया आणि साखर देखील नंतर टाकायचं आहे लास्टला आपल्याला आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. साखरेचं पाणी जोपर्यंत पूर्ण आटत नाही तोपर्यंत. आणि इथं आपला मस्त असा गाजराचा हलवा रेडी आहे. नक्की ट्राय करून पहा ही तुम्ही रेसिपी. आणि आपल्या रामलल्लासाठी हा छान असा प्रसाद रेडी आहे. तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत मस्त राहा, एन्जॉय करत राहा आणि मस्त खात राहा आणि माझ्या व्हिडिओज पाहत राहा. बाय.